नमस्कार सर्वांना. अ, मी रेखा सरोदे. अ, मी रांजणगाव गणपतीमध्ये राहते, अ, शिरूर तालुका, पुणे. अम, मी अमृत ज्यूस अ, आधी घेतलं आणि त्याच्यानंतर अ, त्याची प्रमोटर झाली आहे. ओळख आयुर्वेदाची अभियान अ, या ग्रुपमध्ये तुम्ही मला पाहत असाल. अ, मी त्याची ॲडमिन आहे आणि मी रेग्युलर बेसिसवरती रिझल्ट आणि अमृत ज्यूसचे मेसेज करत असते तुम्हाला. अ, पण अ, ज्यावेळेस आहे ना मला ब बऱ्याच जणांनी अ, सांगितलं की अ, अ, ताई तुम्ही अ, सगळ्यांचे रिझल्ट आम्हाला सांगता, मग तुम्ही पण ते घेतलं आहे तर तुम्ही ते कशासाठी घेतलं होतं आणि तुम्हाला काय रिझल्ट मिळाला तो पण आमच्याबरोबर शेअर करा. तर अ, त्याच अ, अ, दृष्टिकोनाने मी पण म्हटलं की अ, बरोबर आहे, आपण घेत आहोत तर अ, आपला पण रिझल्ट आपण शेअर केला पाहिजे. तर मी जे घेतलं होतं अमृत ज्यूस, ॲक्च्युली मी घेतलं नव्हतं, म्हणजे अ, अ, घेण्यास भाग पडले मी. अ, मी खूप निगेटिव्ह होते अमृत ज्यूसबद्दल, कारण का तर अ, दोन महिन्यापासून अ, म्हणजे अ, मी मला अ, रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड ही जी कंपनी आहे, जी मस्त असं अ, चमत्कारिक गुणांचं असं अम अमृत ज्यूस बनवलं आहे. तर त्या कंपनीमध्ये एक महिना झाला मी जॉईन केलं आहे आणि अ, त्याच्या आधी मी दोन महिन्यापासून माझ्या बहिणीचे म्हणजे सोनालीचे मेसेजेस बघत होते, स्टेटस बघत होते आणि मला असं वाटायचं की हे नक्की नेमकं काय करते आहे, म्हणजे आयुर्वेदिक प्रोडक्ट सगळ्यावर रिझल्ट कसं काय देऊ शकतं. म्हणजे ते म्हणतात की ऑल इन वन आहे आणि अ, अ, केसापासून नखापर्यंत, पायाच्या नखापर्यंत सगळी आजारं बरं होतात. म्हटलं कसं असं शक्य आहे? आणि मला ते अ, वाटत होतं की नाही, हे काही खरं नसेल कदाचित, नाही का. पण अ, एकदा काय झालं, अ, मी का अमृत ज्यूस म मध्ये इंटरेस्ट घेतला किंवा का ते मी यूज केलं आणि का मी ते आता प्रमोट करते, याची एक छोटीशी स्टोरी आहे जी मी तुमच्याबरोबर शेअर करते. <clears throat> तर अ, मी अ, माझं जे माहेर आहे म्हणजे माझे आईवडील पारनेरला राहतात आणि सोनाली अ, पहिल्यापासून अ, म्हणजे सोनाली माझी लहान बहीण आहे, पण ती पहिल्यापासून अमृत ज्यूसशी जुडलेली आहे. तर अ, आम्ही अ, मी माहेरी गेली असताना बाजारामध्ये गेलो गेलो होतो, पारनेरचा बाजार. तर पारनेरच्या बाजारामध्ये अ, एक आजी भेटल्या आणि त्या आजी अ, त्यांच्या डोळ्यात पाणी होतं, त्यांचा हात थरथरत होता आणि त्या सोनाली अ, च्या असा चेहऱ्यावरून हे करत होत्या आणि त्याच्याशी बोलत होत्या. तर अ, त्यांचं एक पाच दहा मिनटाचं कॉन्व्हर्सेशन झालं, मी काही त्यांना डिस्टर्ब केलं नाही. आणि त्या आजींच्या अ, अ, डोळ्यामध्ये जे अश्रू होते ते आनंदाचे अश्रू होते. म्हणजे आपण अ, ज्यावेळेस अ, आपल्याला कळतं समोरचे भाव अ, काय आहेत आणि काहीतरी कृत कृतज्ञ होत्या त्या. अ, काय म्हणजे मला काही कळलं नाही, पण त्या ज्या ज्यावेळेस गेल्या त्याच्यानंतर मी सोनालीला विचारलं की नक्की काय आहे हा प्रकार, काय त्या आजी तुला एवढ्या ब्लेसिंग्स का देत होत्या, का तुझ्या चेहऱ्यावरून हात वगैरे फिरवत होत्या. तर मग त्या अ, मला सोनालीने सांगितलं की या आजींना पंधरा वर्षापासून मणक्यात गॅप होता आणि सांधेवाताचा खूप मोठा त्रास होता. तर त्या तशाच त्रासामध्ये आहेत आणि अ, होत्या आणि अमृत ज्यूस घेतलं त्यांनी आणि त्यांनी पाच बॉटल रेग्युलर बेसिसवर घेतल्या. त्यांच्या मुलाने विश्वास ठेवला सोनालीवर आणि आईसाठी घेतलं त्यांनी ते पाच बॉटलचा कोर्स पूर्ण केला आणि त्यांचा इतका छान रिझल्ट आला आहे. त्या आजी म्हणजे ज्या अंथरुणावरून उठू शकत नव्हत्या, त्यांचं सगळं काही अंथरुणामध्ये चालायचं, त्याच्यामुळे खूप त्यांना त्रास व्हायचा. त्यांना त्रास इतका व्हायचा की त्या खूप रडायच्या. आणि आज म्हणजे सोनाली मला सांगत होती की त्या मग मला कळलं की अरे यार, आता आजी आता बाजारात फिरतायत. तर मला इतकं छान वाटलं की म्हटलं बापरे, म्हणजे एखादा अंथरुणाला खिळलेलं माणूस जर चालतं बोलतं बाजारात हिंडतंय फिरतंय आणि बोलतंय छानशी, खूप छान वाटलं मला ते, खूप खरंच खूप भारी वाटलं. मग मी आणखी इंटरेस्ट घेतला आणि तिचे आणखी मेसेजेस खरंच पहिलं पाहिलेले मेसेजेस पुन्हा पाहिले आणि मग मला कळलं की यार खरंच यार खूप लोकांना फरक पडतो आहे. आणि बरं असंच नाही की एखाद्याच कोणत्या आजारावर, म्हणजे कमरेचा नाही तर कमरेचा, हाताचा नाही तर हाताचा, नाही, मूळव्याधावर, किडनी स्टोनवर, एवढंच नाही तर कॅन्सर आणि पॅरालिसिससारख्या दुर्धर आजारावर पण अमृत ज्यूस हे देते. मग माझा विश्वास जो आहे तो ठाम झाला आणि मला वाटलं की यार खरंच असं काहीतरी झालं आहे की इतका चमत्कारिक औषध. म्हणजे मग मला कळलं की मग मी मी तिला म्हटलं की घेतल्याशिवाय आपल्याला काही कळणार नाही, म्हणून मी ते औषध घ्यायला सुरुवात केली. औषध नाही म्हणता येत त्याला, फूड सप्लिमेंटरी म्हणतो आम्ही, कारण ते औषधासारखंच काम करतं, पण ते आहे फळांचा रस आणि दुर्लभ अशा वनस्पतींचा रस. तर सगळं मिळून असं ते अमृत ज्यूस आहे. तर त्याचमुळे मग मी ज्यावेळेस ते घेतलं, विष्णू सर आले होते, म्हणजे जे आमचे लीडर आहेत विष्णू सर, अजय सर आणि सोनाली मॅडम, दोघ सोनाली मॅडम कारण ती मला सिनियर आहे, तर ते तिघेही आले होते आणि त्यांनी सांगितलं की असं असं आहे, पूर्ण डिटेल्स माहिती दिली मला. आणि मग मला वाटलं की चला आपण यूज करून बघूया. आणि मी एक बॉटल घेतली जी दोन हजार रुपयाची होती आणि ती पंधरा दिवसच जाणार होती. आणि हो, तिच्या प्राईजमुळे पण मी थोडीशी निगेटिव्ह होती, पण म्हटलं चला जर फरक पडतो आहे तर इथे तिथे थोडे थोडे पैसे घालवण्यापेक्षा एकाच ठिकाणी इन्व्हेस्ट केलेले कधीही चांगले. तर मग मी घेतलं आणि ते पंधरा दिवस यूज करता करता एक सात ते आठ दिवसामध्येच मला, मी घेतलं होतं फक्त केसांसाठी आणि झोपेसाठी, तर सात ते आठ दिवसामध्ये मला आहे ना इतकं हलकं हलकं वाटलं, इतकं म्हणजे म्हणतात ना की खूप म्हणजे रिलॅक्स वाटलं आणि एनर्जी तर इतकी तुफान वाढली, म्हणजे जे कंटाळवाणा होता, जो आळस यायचा, जे काम करावेसे नाही वाटायचे, सकाळच्या कामात खूप तरारी त तरतरीतपणा आला म्हणतात ना, तसं झालं. खूप एनर्जी वाटली, खूप छान वाटलं. आणि मी यांना पण सांगत होते की रेग्युलर बेसिसवरती, ते पण मला म्हणत होते की तुझ्यात काहीतरी चेंजेस होतो आहे बरं का, छान वाटते, बरं वाटते, ॲक्टिव्ह वाटते आहेस तू. आणि तसं होता होता पोट खूप छान साफ होतं, भूक खूप सुंदर लागते आणि रात्रीची झोप मस्त लागायची. म्हणजे मला जास्त स्ट्रेस घ्यायची मी की यार आज झोप लागते की नाही, मला झोपेचाच खूप मोठा प्रॉब्लेम होता. पण झोप पण खूप सुंदर लागायला लागली आणि मोबाईल मी अजून बाजूला ठेवायची. मला हे कळत नव्हतं की हे कसं होतं आहे माझ्याबरोबर, की झोपायला जाताना मोबाईल प्रत्येकाच्या हातात असतो आणि मोबाईल चालता चालता आपल्याला झोप लागते असं होतं ना. तर तसं नाही, मी मोबाईल ठेवून झोपायला जायची. हा खूप मोठा बदल झाला होता माझ्यामध्ये. तर इतकं तुफान आवडलं मला हे. आणि सॉरी खूप जास्त मोठा होतो आहे, पण मनापासून बोलते आहे आणि का मी युजर टू प्रमोटर झाली आहे या हे त्यासाठी ही गोष्ट शेअर करणं खूप गरजेची होती. आणि चमत्कारिक रिझल्ट हा की आम्ही झोपेसाठी आणि केसांसाठी घेतलं होतं. केसं तर माझी खूप खूप जास्त गळत होती. मला तीस ते चाळीस किंवा पन्नास टक्के म्हणा तुम खूप चांगला रिझल्ट मिळाला केसांसाठी. पण माझं तीन ते चार किलो वजन कमी झालं. तुम्ही विश्वास नाही ठेवू शकत आणि मी सुद्धा विश्वास नाही ठेवला. पण मी ज्यावेळेस पार्लरमध्ये गेले बहिणीसोबतच ह्याच कामासाठी की अमृत ज्यूस पार्लरवाल्या ज्या ताई असतात त्यांच्याकडे खूप साऱ्या लेडीज येतात आणि मग काय होतं की माउथ टू माउथ सांगितलं जातं की तुम्हाला काही त्रास असेल तर सांगा, आणि एकाला जरी रिझल्ट आला तर बाकीच्या सगळ्यांना लोकं, आपलं ह्युमन टेंडन्सी आहे की आपण शांत बसत नाही, आपल्याला फरक पडला तर आपण पटापट पटापट आपल्या जवळच्या लोकांना आधी सांगतो. तर तसं म त्यासाठी मी तिकडे गेले होते आणि त्या पार्लरवाल्या ताईंनी मला पाहिलं आणि म्हणे की रेखा काय करते तू, म्हणजे एवढी का बारीक कशी झाली आहेस तू, काही डाएट वगैरे करतेस का, व्यायाम वगैरे चालू केला का? म्हटलं अगं ताई तसं काहीच नाही केलं आहे. मग ती म्हटली की मग कसं काय एवढं म्हणजे जवळजवळ तीन चार किलो वजन कमी झाल्यासारखं वाटतंय. तर मी म्हटलं अगं तसं काही नाही, मी ज्या कामासाठी आले तेच सांगते तुला. हे बघ, हे अमृत ज्यूस आहे, तू तुझ्या लेडीज लोकांना जे येतात तुझ्याकडे त्यांना सांगू शकते की असं असं आहे, ते सगळ्या आजारावर आहे आणि तू जे काही माझ्यामध्ये रिझल्ट पाहतेस, जो काही चेंजेस तुला दिसत आहे ना, ते याचा याच्याचमुळे झालं आहे. तर अशा प्रकारे हा छोटासा अनुभव, छोटासा नाही बऱ्याच पैकी मोठासा अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे. माझी कळकळीची विनंती आहे की हे जे आहे अमृत ज्यूस ते खरंच अमृताप्रमाणे आहे. जसं सोनाली बोलते की तुमच्या पोटात गेल्याशिवाय तुमच्या ओठात येणार नाही, म्हणजे तुमच्या पोटात गेल्यावर तुम्हाला त्याचे रिझल्ट कळतील आणि तुम्ही तुमच्या तोंडाने त्याची इतकी तारीफ कराल, इतकं लोकांना प्रमोट कराल, इतकं लोकांना सांगाल ना की म्हणजे आणि हे माझे शब्द लक्षात ठेवा, तुम्ही खरंच तसं कराल जसं मी केलं. म्हणजे आपण शांत बसू शकत नाही, जर आपल्याला रिझल्ट मिळत आहेत ना तर मला तरी ना, मी तर चक्कर वगैरे मारायची, म्हणजे आम्ही बाहेर फिरायला वगैरे जायचो ना तर मिस्टरांना म्हणायचे की आपण चक्कर मारूया वगैरे, मग गाडीवर फिरायला जायचो आणि आम्हाला जिथे वाटेल ना आम्ही तिथे अमृत ज्यूसबद्दल बोलायचो. तर thank you सगळ्यांना की तुम्ही ऐकून घेतलं आणि खरंच मनापासून म्हणते की हे अमृत ज्यूस एकदा तरी वापरून बघा किंवा ज्यांना हे गरज आहे त्यांना नक्की सजेस्ट करा. तुमच्या सुचवण्यामुळे जर कोणाच्या आयुष्यात बदल होत असेल तर खरंच खूप मोठं काम करताय तुम्ही. कारण इथे आम्ही काय करतो, इथे आम्हाला पैसे पण मिळतात आणि इथे आम्हाला ब्लेसिंग्स पण मिळतात, म्हणजेच आशीर्वाद पण मिळतात. तर ह्या जे काम करतो आहे ना आम्ही अमृत ज्यूससाठी, आम्हाला खरंच खूप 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 अभिमान वाटतो या कंपनीचा. कारण कोणतीच कंपनी तुम्हाला ही संधी देत नाही. सगळ्या कंपन्या तुम्हाला पैसे देतील, पण ही जी कंपनी आहे रियांश, ती आम्हाला पैशासोबत आशीर्वादही देत आहे. तर खरंच खूप छान वाटतं इथे काम करून. तुम्हालाही कोणाला जॉब हवा असेल पार्ट टाईम, फुल टाईम, तर नक्की कळवा. आमचा नंबर, माझा नंबर आहे तुमच्याकडे, नक्की कळवा. तर ते शेवटी सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद म्हणते.